काल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल आले आणि तामलवाडी पंचायत समितीमधून जे आपण मतदारांनी जे भरभरून मतदान करून आशीर्वाद दिले, खरोखरच पैशाशिवाय निवडणूक लढता येते आणि जिंकता पण येते, ही या भागातील सर्व ज्ञात अज्ञात कष्टकरी वर्गाने जे दाखवून दिले ते महाराष्ट्राने आदर्श घ्यावं अशा पद्धतीची ही निवडणूक झाली. पैसाही दिला आणि मतदान रूपी आशीर्वाद पण दिले, हे आपल्याला काल प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. आणि तालुक्यातील सर्व जे आमच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे मित्रपरिवार आहे, त्यांना मला विनंती करायची आहे की आपण हारे तुरे घेऊन येण्यापेक्षा आपण शालेय साहित्य, एक पेन एक वही ह्या रूपानं आपण भेटूया आणि त्यानंतर हे साहित्य आपण सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना त्याची आपल्याला मदत करता येईल, एवढंच या प्रसंगी मी आवाहन करतो. आणि या मतदारसंघातील ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्यांचे मी आभार मानतो. यापुढं पण मी तुमच्या शब्दाला बांधील राहील. तुम्हाला मला सहकार्य केलेलं, मला मतदान केलेला पश्चाताप होणार नाही याची मी पूर्ण काळजी घेईन आणि संपूर्ण वेळ हा मी लोकांसाठी, लोकांच्या सेवेसाठी देईन, एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि इथं मी थांबतो.